जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा हेदगावकरांच्या एक आदत एक बैल मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये सुंदर अशी काटाकीर 7 गाड्यामध्ये मित्रांनो लढत चालू झाली. मित्रांनो, या 7 गाड्यामध्ये सर्वच टॉपच्या गाड्या होत्या. मात्र मित्रांनो, त्यामध्ये होता आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि आदत किंग गोकुळ, तसंच मित्रांनो विठ्ठल नाना यांचा आदत डिस्को आणि बाजू बाजी, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि चंद्या. मित्रांनो, सर्वच गाड्या टॉपच्या होत्या. मात्र मित्रांनो, शेवटच्या क्षणी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर आणि गोकुळने बाजी मारली व सुंदररित्या पळून एक नंबरचे मानकरी ठरले मित्रांनो. तसेच मित्रांनो, लखन आणि चंद्याची व डिस्को आणि बाजीची गाडी मित्रांनो दोन्ही कडे होती. मित्रांनो, बकासूरने बऱ्याच दिवसांनी कमबॅक केला व एक नंबरचा मानकरी झाला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या तसंच मित्रांनो सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर.